हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत तलाठी भरतीबाबत एक अपडेट आपल्या हाती आला असून या भरतीविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, तलाठ्यांचे अठराशे पदे भरणार, प्रवास भत्त्यात वाढ, दोन ते तीन दिवसात भरती प्रक्रियेस सुरुवात. ज्या भरती प्रक्रियेची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत या तलाठी संवर्गासाठी दोन ते तीन दिवसात भरती प्रक्रियेस सुरुवात होणार आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये अठराशे तलाठी पदे भरण्यात येणार असून येत्या दोन ते तीन दिवसात भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे तलाठ्यांना प्रवास भत्त्यात वाढ करण्यासंदर्भात सरकार सकारात्मक आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. महाराष्ट्र राज्य तलाठी संघटनेच्या विविध मागण्यांसंदर्भात मंत्रालयात झालेल्या बैठकीत पाटील यांनी ही माहिती दिली. ते म्हणाले, सातबारा संगणकीकरण मोहिमेत तलाठ्यांना प्रचंड मेहनत घेतली, त्यामुळे तलाठ्यांना प्रोत्साहन म्हणून किमान एक वेतनवाढ मिळण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल. भाड्याच्या जागेत सुरू असलेल्या तलाठी कार्यालयांना भाडे रक्कम देण्यासंदर्भात महसूल विभागाने प्रक्रिया सुरू केली असून नागपूर विभागासाठी दोन कोटी, अमरावती विभागासाठी पाच कोटी तेरा लाख रुपयांच्या प्रस्तावास वित्त विभागाने मान्यता दिली आहे. अशी सर्व माहिती असली तरी आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे येत्या दोन ते तीन दिवसात जाहिरात या ठिकाणी तलाठी भरतीसाठी येणार आहे. आजचंच हे अपडेट असून बावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी वर्तमानपत्रामध्ये या ठिकाणी बातमी आलेली आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की तलाठी प्रक्रिया भरती जी आहे ही भरतीची जाहिरात ज्याची वाट आपण सर्वजण पाहत आहोत हे दोन ते तीन दिवसामध्ये येणार आहे. तेव्हा या भरतीविषयक जाहिरात सर्वात आधी पाहण्यासाठी, सविस्तर माहिती पाहण्यासाठी अद्याप तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.